दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून ग्राहकांना जास्तीत जास्त सुविधा कशा मिळतील याकडे बँकेचे चेअरमन डॉक्टर जयवंत जालगावकर यांचं कायम लक्ष असतं. साऊंड बॉक्सच्या यशस्वीतेनंतर साऊंड बॉक्सच्या यशानंतर दापोली अर्बन बँकेनं आणलेली कार्ड स्वाईप मशीन ही ग्राहकप्रिय ठरत आहे. दापोली अर्बन बँकेच्या माध्यमातून ग्राहकांना देण्यात आलेल्या सुविधांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सध्या इलेक्ट्रॉनिक युग आहे आणि लोकांना बँकेत न येता आपले पैसे ज्यांना देणं आपल्याला गरजेचं आहे ते देण्यासाठी आपल्या हातात सुविधा असावी म्हणून बँकेने जी या योजना सुरू केल्या त्या योजनेतलं हे दुसरं पाऊल आहे. पहिलं आपण बॉक्स दिला, त्याच्या माध्यमातून बोलू लागला तो बॉक्स, तुमचे पैसे आम्हाला मिळाले. पुढे जाऊन आपण आज पॉज मशीन दिलेले आहेत आणि याच्यामागचा हेतू एकच आहे की बँक जी सेवेमध्ये ग्राहकांच्या आजपर्यंत उतरलेली आहे त्या विश्वासार्थ विश्वासार्हतेमधूनच ग्राहकांना इलेक्ट्रॉनिक माध्यमातून जास्तीत जास्त सेवा देता यावी हा त्याच्यामागचा मूळ हेतू आहे. बँकेने हे दोन उपक्रम आता सुरू केलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांना खिशात पैसे नेण्याची गरज भासत नाही. भारतामध्ये कुठेही आपल्या बँकेचा ग्राहक गेला तर तो इथून असलेले पैसे, आपल्या खात्यातले असलेले पैशातून तिथे व्यवहार करू शकतो, कोणत्याही अडचणी येत नाहीत. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की दापोली अर्बनच्या डेबिट कार्डवर कुठेही भारतात कधीही पेमेंटला अडचण आलेली नाही. इतकी उत्कृष्ट सेवा या कार्डच्या माध्यमातून ग्राहकांना दापोली अर्बन बँक देत आहे. ग्राहकांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घेऊन बँकेवर जो विश्वास त्यांनी दाखवलेला आहे तो वृद्धिंगत करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ही सुविधा दापोली अर्बन बँकेच्या प्रगतीमध्ये नक्कीच हातभार लावेल अशी सर्वांना आशा आहे. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.